आपण आई खोडाई मातेचा दरबारात आलो आहे. नवरात्रीचा प्रारंभ होईल आणि नवरात्रीला प्रारंभ या देवीपासून सुरू केला जातो. संबंध शहराची यात्रा 9 दिवसपर्यंत इथं पूजा अर्चा करून लाखो भाविक या मंदिराला भेट देत असतात. तशी ही मूर्ती सौराष्ट्र राजस्थानच्या भावनगरमधनं इकडे आलेली आहे, कारण की भरवाड समाज असेल, आदिवासी समाज असेल अथवा परदेशी समाज म्हणजे रघुवंशी समाज असेल, यांची कुलस्वामिनी म्हणजे भावनगरमध्ये जी खोडियाल, खोडियाल माता म्हणजे खोडा, खोड म्हणजे पायात आलेले मोच. खोडियालचा अर्थ असा आहे की डोंगरावरनं ही देवी घसरली म्हणजे पडली आणि तिचा पायाला लंगडपण आलं, म्हणून हा गुजराती सौराष्ट्र शब्द आहे खोडाल, खोडियाल. आणि म्हणून याचं दुसरं रूप आहे मध्य प्रदेशमध्ये. आणि म्हणून या यात्रामध्ये इथं मध्य प्रदेश आणि गुजरात आणि सौराष्ट्राचे लोक मोठ्या प्रमाणावर येत असतात. ही देवीची उपासना केल्यानंतर संतती प्राप्त होते अशी एक आख्यायिका आहे.